नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, जे की कांद्याची लागवड ही साधारणपणे पंधरा ते वीस दिवसाची होऊन गेलेली आहे. तर त्या दरम्यान भरपूर प्रमाणात तण उगवलेले. तर अशा वेळेस मजुरांच्या सहाय्याने खुरापणी करणे खूप खर्चिक होऊन जाते आणि त्याच्यामुळे वेळही खूप जातो. अशा वेळेस तणनाशक मारणे हा शेवटचा पर्याय उरून जातो. तर तणनाशक मारल्यामुळे तण तर जातेच, पण खर्चही भरपूर प्रमाणात वाचतो. तर आपण बघू शकता की कांद्याच्या वावरात आत्ता पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान भरपूर प्रमाणात तण झालेले आहे. गोळू, चिकटा, हरळी, दुधानी, गोलपानाचे तण जास्त प्रमाणात आहे. तर याच्यासाठी आपण तणनाशकचा वापर करणार आहे. तर आपण साधारणपणे ह्या वावरात यू पी एलचे आज्या म्हणून तणनाशक आहे. तर ह्या यू पी एलच्या तणनाशकामध्ये ज्याचे की नाव आज्या म्हणून आहे, तर त्यामध्ये क्लोरोफॉप प्रोप्रोगिल बारा पॉईंट पाच टक्के आणि ऑक्झिफ्लोराफिन चौदा पॉईंट सात टक्के ई सी हा घटक आहे. तर ह्या तणनाशकाचा वापर केल्याने गाजर गवतापासून म्हणजेच काँग्रेस गवताचे चांगल्या प्रकारे नियंत्रण होते व स बाकीचे जे काही तण आहे ते पण जाते. तर आज्या या तणनाशकाचा वापर करताना सोळा लिटरच्या पंपासाठी साधारणपणे तीस एम एल म्हणजेच प्रति लिटर दोन एम एल दोन एम एलप्रमाणे वापर केल्यास चांगल्या प्रमाणे रिपोर्ट येतो व तणांचेही चांगल्या प्रकारे नियंत्रण होते. आपण बघू शकता की आज्या या तणनाशकाचा पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान वापर केल्यामुळे बऱ्याच प्रकारे तणांचे नियंत्रण झालेले आहे. आपण बघू शकता की तण हे पूर्णपणे सुकलेले आणि चांगल्या प्रकारे त्याचा रिपोर्टही आलेला आहे आणि तसेच कांद्या पिकाला झटकाही बसलेला नाही. फक्त तणनाशक मारताना काळजी एवढीच घ्यायची आहे की वावरात ओल असणे आणि योग्य अवस्थेत तणनाशक मारणे कधीही फायदेशीर ठरते. तर आपण अशा प्रकारे यू पी एलचे जे आज्या तणनाशक आहे याचा वापर करू शकता. तसेच माहिती आवडल्यास आपण माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.